हॅलो, हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड आफ्टरनून सगळ्यांना. पाऊस येत आहे का सगळीकडे? हे बघा, आमच्या इकडे कसा पाऊस सुरू आहे, बघू शकता. बाहेरचं वातावरण दाखवते. लाईट पण गोल झालेली आहे. हे बघा, गाराचा पाऊस पडत आहे, गारा पडत आहे. गारा पडत आहे. भिजा किती वारा धुवून सुटलाय. आभाळ काळं झालेला आहे. हे बघा, समोरच्या समोरच्याचा बघा, ते बघा, टीन हालत आहे, टीन निघलेलं आहे त्यांचं, टीन बिचारायचं बघू शकता. त्यांचं टीन वेगळं झालेलं आहे. पाऊस सुरू आहे आमच्याकडे, तुमच्याकडे आहे का? तर आता लाईट पण गोल आहे आणि पाऊस तर इतका सुरू आहे. आता कसे बनवायचे पापड वगैरे, चिप्स काहीच बनवलेले नाही आहे यावर्षी. तर असा पाऊसच, मागच्या वर्षी पण खूप असा पाऊस पाऊसच होता, त्यामुळे असं कसं तरी चार पाच किलोचे पा चिप्स बनवले, पापड तर असेच बनवले होते थोडेसे, कारण ऊनच नाही ना आता. ह्या वर्षी पण हे असंच वातावरण दिसत आहे, काय माहीत. तर सांगा, तुमच्याकडे येत आहे का पाऊस? आणि व्हिडिओला लाईक, माझ्या चॅनलला subscribe करा, कमेंट्स करा आणि सपोर्ट करा तुम्ही सगळ्यांना. धन्यवाद मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल.